मी विकी पाटील बोलतोय. माझा मुलगा अजून फक्त 5 महिन्याचा आहे. एवढ्या लवकर तर मला हे जग सोडून जायचं नव्हतं. माझ्या मनातही नव्हतं की माझ्या मुलाला बाप कळायच्या आधीच त्याच्या डोक्यावरून बापाचं छत्र हरपलं जाईल. आज मी या जगात नाही तेव्हा मला जीवाची आणि जीवनाची खरी किंमत कळाली. देवाने एवढं सुंदर आयुष्य दिलं होतं, पण मला त्याचा उपभोग घेता आला नाही. मी व्यसनाधीन झालो होतो, दारूच्या आहारी गेलो होतो आणि कदाचित माझ्या जाण्याला मीच थोडाफार का होईना पण कारणीभूत आहे. आई, बाप, बायको, मूल यांच्यासोबत आनंदाने काही क्षण घालवण्याऐवजी मी दारूच्या नशेत त्यांना शिवीगाळ करून मारहाण करायचो. माणसाजवळ दोन पैसे आले तर माणूस चुकीचा मार्ग स्वीकारतो आणि तेच माझ्यासोबतही झाले. मला एवढी सुंदर बायको, प्रेम करणारे आई वडील, पहिलाच मुलगा, सगळं काही देवाने न मागता दिलं, पण मला ते जपता आलं नाही. माझ्या या गोष्टीचा मला पश्चाताप आहे, पण काय करू पश्चाताप करून? मी पुन्हा माझ्या बाळाला गोंजारू शकत नाही, कुशीत घेऊ शकत नाही. मी कधी कल्पना देखील केली नव्हती की माझ्या या दारूच्या व्यसनामुळे माझेच मला संपवतील. आज मी तिथं नाही, पण माझ्या मृत्यूला कोणी माझ्या आईला जबाबदार ठरवतंय तर कोणी माझ्या वडिलांना. खरं तर मला देखील कळलंच नाही की मला मारण्यामागे कोणाचा हात होता, कारण मला भरपूर दारू पाजून संपवण्यात आलं होतं, ज्यात मला कळलंच नाही की कोण माझा एवढा वैरी निघाला. आता कोणी माझ्या आईच्या चारित्र्यावर बोट ठेवतंय की तिचे अनैतिक संबंध आहे, त्यामुळेच ती आरोपींना पाठीशी घालत आहे, तर कोणी माझे वडील माझ्या त्रासाला कंटाळले होते त्यामुळेच त्यांनी सुपारी देऊन काका आणि भावाच्या मदतीने मला संपवलं असं सांगतंय. त्या गोष्टीचा निकाल लागेल तेव्हा लागेल. आरोपींना शिक्षा होईल की नाही हे जाणून मी काय करू? माझा गेलेला जीव पुन्हा परत येऊ शकणार नाही ना. एवढं सुंदर आयुष्य होतं माझं, ते मला परत उपभोगता तर येऊ शकणार नाही ना. मान्य आहे माझी चूक होती, पण त्या बदल्यात मला मारणं तुम्हाला योग्य वाटतं का? असो, आता तर मी त्या जगात नाही, पण माझ्या मुलाला आणि पत्नीला न्याय मिळावा, जोही कोणी आरोपी असेल तो सगळ्यांसमोर यावा हीच शेवटची इच्छा आहे. आणि माझी सगळ्या मित्रांना कळकळीची विनंती आहे, दारू आणि इतर कोणतेही व्यसन करू नका. यामुळे आपलं आयुष्य तर खराब होतंच, पण आपल्यासोबत आपल्यासोबतच्या माणसांचं आयुष्य देखील आपण बर्बाद करून टाकतो. आपल्याला हा जन्म एकदाच मिळालेला असतो. देवाने हे सुंदर आयुष्य दिलेलं असतं, ते हसून सगळ्यांसोबत आनंदाने घालवा. दोन घोटाने आपला संसार आणि परिवार उद्ध्वस्त करू नका. या गोष्टीला कुठे ना कुठे आपले आईवडील देखील जबाबदार असतात. मला जर लहानपणी ज्यावेळेस चुकीच्या संगतीत मी जायला लागलो, व्यसन करायला लागलो, त्यावेळेसच माझ्या आईवडिलांनी माझ्याकडे लक्ष देऊन मला शिक्षा दिली असती तर मी जगाच्या नजरेत एवढा नालायक आणि व्यसनाधीन ठरलो नसतो. म्हणून आईवडिलांनी देखील आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या, त्यांना व्यसनांपासून दूर ठेवा.
वेळीच त्यांना योग्य ती शिकवण द्या, जेणेकरून मोठेपणी ते तुमच्यासाठी त्रासदायक ठरणार नाहीत. मला खूप वाईट वाटतंय की मी अजून कितीतरी जग पाहायचं सोडून गेलो. एवढ्या सुंदर पत्नीला आणि आई-वडिलांना गमावून गेलो. आई-वडिलांचा आपण एकुलता एक सहारा असतो. ज्या आई-वडिलांनी आपले सगळे लाड पूर्ण केले त्यांनाच आपण त्रासदायक ठरलो. ही तर खरी माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती, जे सुधारण्यासाठी देवाने मला एक चान्स देखील दिला नाही. आता माझा मुलगा मोठा झाल्यावर कोणाला बाबा म्हणेल? त्याची आई त्याला काय सांगेल की तुझा बाप व्यसनी होता म्हणून या जगातून गेला. लाज वाटते मला माझ्याच वागण्याची आणि जगण्याची. आता काय सगळे चार दिवस रडतील आणि जो तो ज्याचं त्याचं आयुष्य जगायला लागेल. मी तर माझ्या चुकीच्या कर्माने गेलो हे मला मान्य आहे, पण माझ्या बापाला संपवलं की आत्महत्या केली हे कोडं अजूनही सुटलेलं नाही. जर माझ्या वडिलांनी आत्महत्या केली असेल तर त्यांनी असं करायला नको होतं. मला माझ्या चुकीच्या कर्माची शिक्षा मिळाली, पण त्यांनी आत्महत्या करून माझ्या परिवाराचा शेवटचा सहारा देखील दूर केला. आणि जर कोणी त्यांना देखील संपवलं असेल तर त्या व्यक्तीला माझ्या बापाला संपवण्याचा काहीच अधिकार नव्हता. काही दिवसांनी यामधले सत्य तर समोर येईलच. त्यावेळेस मला कळेल की माझ्या जन्मदात्या बापाने मी त्यांना त्रास दिला म्हणून कंटाळून मारले की फक्त जमिनीच्या तुकड्यासाठी आणि आमचा सुखाचा संसार बघवत नव्हता म्हणून माझ्या मुलाला अनाथ आणि पत्नीला विधवा केलं. मला अजूनही विश्वास बसत नाही की माझे वडील पॅरालिसिस झालेले होते. ते स्वतःचे काम स्वतः करू शकत नव्हते, तर त्यांनी मला कसं मारलं असेल? पण काय सांगावं, कदाचित मला मारण्याची सुपारी देखील दिली असेल. आणि माझी आई जे सांगत आहे की हे हस्ताक्षर माझ्या वडिलांचंच आहे, तर ते देखील खरं असू शकतं. आणि माझ्या आईच्या चेहऱ्यावर कुठलेही दुःखाचे हावभाव नव्हते, यावरून देखील माझ्या आईला लोकांनी बरेच बरं वाईट बोलले. कदाचित माझ्या आईला देखील वाटलं असेल की आपल्या आयुष्यातला त्रास कमी झाला किंवा ती आता पूर्णपणे तुटून गेली असेल. नवरा आणि मुलाच्या जाण्याने तिचं आयुष्य संपल्यासारखं तिला वाटलं असेल, त्यामुळे तिच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत. काय माहीत, मी असताना माझ्या आईबाबांच्या मनातलं मला ओळखता आलं नाही, त्यामुळे मी तरी कोणाला जबाबदार मानू? असो, शेवटी एवढंच म्हणेल, पायल, आपल्या बाळाला चांगल्या संस्कारांनी वाढव. बापाचे संस्कार त्याच्यात येऊ देऊ नको आणि आईला देखील सांभाळ. आईकडे देखील लक्ष दे. आणि आई, तू देखील माझ्या पत्नीला आणि मुलाला चांगला जीव लाव. तुम्हीच आता एकमेकांचा सहारा उरलेले आहेत. मला माफ करा आई बाबा.